Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
गोमाल येथील आदिवासी युवतीच्या मृत्यूप्रकरणी राज्यपालांना निवेदन. अधिकारी व राजकीय पदाधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील गोमाल या आदिवासी गावामध्ये सुविधांअभावी एका 16 वर्षीय युवतीचा 2 दिवसांपूर्वीच मृत्यू झाला असून सदर युवतीच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या अधिकारी व राजकीय पदाधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आज 9 सप्टेंबरला जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल यांना पाठवण्यात आलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. 7 सप्टेंबर 2024 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील गोमाल या आदिवासी गावांमध्ये 16 वर्षीय युवतीची अचानक तब्येत बिघडली. तिच्या उपचारासाठी जात असतानाच त्या सुविधाअभावी मृत्यू झाला. गावात कुठल्याही प्रकारची वैद्यकीय सुविधा किंवा रस्त्यांचा अभाव, दळणवळणाची साधने उपलब्ध नसल्यामुळे या मुलीला अक्षरशः झोळी करून गावातून दुसऱ्या ठिकाणी वैद्यकीय उपचारासाठी नेत होते. वेळेत उपचार न मिळाल्यामुळे या लहान मुलीचा रस्त्यातच अंत झाला. देशाला स्वतंत्र मिळून 75 वर्षे लोटली आहेत, तरीसुद्धा सत्ताधाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे व सरकारी यंत्रणा न राबवल्यामुळे आदिवासी व इतर परिसरांचा व गावांचा विकास झालेला नाही. ही पुरोगामी बनवणाऱ्या महाराष्ट्रासाठी अगदी लज्जास्पद शोकांतिका आहे. मानवजातीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा आम्ही या निवेदनाद्वारे जाहीर निषेध करतो व संबंधित प्रशासकीय यंत्रणा व त्या परिसरातील राजकीय सत्ताधाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी कुणाल पैठणकर, नंदिनीताई टारपे, प्रदेशाध्यक्ष आदिवासी विकास परिषद, दामोदर बिडवे, प्रदेश उपाध्यक्ष बारा बलुतेदार महासंघ, प्राध्यापक DR माळी, जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय चर्मकार महासंघ, ॲडव्होकेट राहुल दाभाडे, आत्माराम चौतमल, अमोल खरे, गणेश झोटे, विजय मोरे, जिल्हाध्यक्ष एकलव्य भिल्ल समाज संघटना, पद्माकर डोंगरे, गजानन झगडे, संतोष मोरे, संदीप लहाने यांच्यासह इतर उपस्थित होते.
जळगाव जामोद तालुक्यामध्ये गोमाल या गावामध्ये 16 वर्षीय मुलीचा औषधाविना आणि दूषित पाण्याने तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. BULDHANA जिल्हा हा मा जिजाऊंचा जिल्हा आहे. एकीकडे सरकार लाडकी बहीण योजना राबवते आहे, महिलांच्या संरक्षणाच्या गप्पा मारते आहे आणि दुसरीकडे त्या गावामध्ये एकूण 3 मुलींचा जो दूषित पाण्याने मृत्यू झाला आहे. दिनांक 7 तारखेला त्या गावामध्ये एका 16 वर्षीय मुलीला दवाखान्यात नेत असताना त्या रस्त्याने अक्षरशः त्या गावातून गाडीसुद्धा नाही, 20 किलोमीटर अंतरावर वैद्यकीय दवाखाना आहे आणि या दवाखान्यात नेत असतानाच त्या मुलीचा रस्त्याने करुण अंत झाला. ही BULDHANA जिल्ह्यासाठी अतिशय आणि महाराष्ट्रासाठी दुःखदायक घटना आहे. त्यामुळे या घटनेचा निषेध करण्यासाठी BULDHANA शहरातील विविध सामाजिक संघटनेत काम करणारे पदाधिकारी आणि नेते उपस्थित आहेत. आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदनाच्या माध्यमातून संबंधित अधिकाऱ्यांवर आणि जे राजकारणी लोक आहेत ज्यांच्या भ्रष्ट कारणाने आदिवासींचे पैसे आदिवासी समाजापर्यंत पोहोचत नाही अशा राजकीय नेत्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा यासाठी.